नोकरी नाही म्हणून उदास, निराश, दुःखी, तणावग्रस्त, परेशान असणाऱ्या युवकांसाठी हा व्हिडिओ एक आशा निर्माण करणार असेल, एक वेगळे मार्ग सांगणार असेल. कारण एक मार्ग मिळाला नाही म्हणून माणूस जेव्हा परेशान होतो तेव्हा तेव्हा ज्याला दुसरा मार्ग दिसतो तेव्हा तो त्या मार्गाच्या दिशेनं जातो आणि मग तो आनंदी राहतो. मार्गाचा शोध लागला की माणूस समाधानी होऊ शकतो. त्यामुळं आजचा या मार्ग आपण पैसे मिळवण्याचे, करिअर घडवण्याचे असंख्य माध्यम आणि असंख्य मार्ग आहेत. त्या मार्गाचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्या मार्गाचा शोध घेऊन एक मार्ग नाही सापडला म्हणजे त्या गावाला जाताच येत नाही असं काही नसते. एखाद्या गावाला अनेक मार्ग जसे असतात तसे तुम्हाला पैसे मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. आता पहिल्यांदा आपल्याला त्यासाठी काहीतरी योगदान द्यावंच लागेल, स्वतःला घडवून घ्यावंच लागेल. कारण निसर्गाचा नियम आहे, तुम्ही काही दिलं तरच तुम्हाला काही मिळत असते. मी काहीच देत नाही आणि मला सगळंच मिळू दे ही भावना जर असेल तर ते होणार नाही. तर तुम्हाला वस्तू निर्मितीचं कौशल्य तुम्हाला शिकावं लागेल. एखादी वस्तू निर्माण करण्याचं कौशल्य जर तुम्ही शिकलात तर ती वस्तू विकून देखील तुम्ही पैसे कमवू शकता. आता राहिला विषय की तुमच्या मानसिकतेचा. आता मानसिकता काय असते की दुसरा जसा खुर्चीवर बसून पैसे कमवालाय तसेच मला पैसे कमवलं तरच खऱ्या अर्थानं माझ्या जीवनाला अर्थ आहे. नोकरीच्या शिवायच्या पैशातून अर्थ नाही अशी एक काही जणांची एक भावना असते, ती मुळातून काढून टाकणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगत होतो की वस्तू निर्मिती कौशल्य. आता वस्तू वेगवेगळ्या वस्तू आहेत जे जीवनोपयोगी, समाजाच्या जीवनोपयोगी वस्तू तयार करू शकलात तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकता. एक त्याचं नेटवर्क उभं करू शकता. त्यासाठी तू काही जणांना असं वाटतं की माझं वस्तू कोण घेईल. अरे बाबांनो, आत्ता जितकी सुविधा उपलब्ध झाली तुमच्या वस्तूचा प्रचार प्रसार करण्यासाठी, तुमच्याकडे जे काही आहे ते लोकांपर्यंत नेण्यासाठी वेगवेगळा सोशल मीडिया तुमच्या सोबत आहे. तुम्ही जितके जितके जास्त लोकांकडे जाल तितके तितके श्रीमंत व्हाल. त्यासाठी तुम्हाला ती जी लोकांपर्यंत पोहोचण्याची जी माध्यमं आहेत त्या माध्यमांचा अभ्यास करावा लागेल. ते माध्यमं कसे वापरावेत हे तुम्हाला शिकून घ्यावं लागेल. यासाठी वेळ द्यावा लागेल, कारण घडल्याशिवाय, स्वतःला घडवून घेतल्याशिवाय तुम्ही श्रीमंत होणार नाही. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही जी प्रक्रिया आहे घडण्याची, ही प्रक्रिया थोडी वेदनादायी असली तरी ती सामर्थ्यशाली आहे, सामर्थ्यवान बनवणारी आहे, याचा आपण विचार करावा. मी तुम्हाला सांगत होतो की आता एक महिला परेशान होती नोकरी नाही म्हणून, आणि आपल्याकडे कोणतं कौशल्य आहे याचा शोध जर तुम्ही घेतलात आणि आपल्याला काय जमते, काय मला काय जमत नाही यावर फोकस करू नका, तर मला काय जमते यावर फोकस करा. अंधारावर फोकस करून जमणार नाही, तर तुम्हाला जायचं असेल तर उजेडाच्या दिशेने जावं लागेल. तर मी ते सांगत होतो की तिला शिलाई मिशनचं चांगलं ज्ञान होतं, तर ती परेशान होती नोकरी नाही म्हणून. मला तिनं विचारलं की सर आता पैसे नाहीत, काय करावं काय नाही, परेशान आहे. म्हणलं तुम्हाला काही तुमच्याकडे काही कौशल्य आहे का, तुम्ही काही तयार करू शकता का? तर ती म्हणली हां, मला कपडे शिवता येतात. म्हटलं कपडे शिवता येतात तर मग तुम्ही शिवा. नाही म्हणजे कोण घेईल म्हणे, मी शिवून कपडे देते परंतु कोण घेईल माझे कपडे? आजूबाजूचे लोक नायगावला जाऊन आणतात, तिकडून जाऊन आणतात, तिकडून जाऊन आणतात. अरे बाबांनो, तुम्हाला तुमच्याकडं काय आहे जगाला जर सांगितलं तर लोक तुमच्याकडे येतात. तुम्ही सांगितले किती जणाला म्हटलं? नाही नाही, कोणालाही सांगितलं नाही. आता तुम्ही कोणालाच सांगितलं नाही तर जगाला काही स्वप्न पडते का? आणि तुम्हाला जग घरी येऊन श्रीमंत करत नाही, तुम्हाला जगाच्या घरी जावं लागेल तेव्हा जग श्रीमंत करते. राजकारणी बघा, लेकरं बाळं घेऊन, सोयरे दायरे घेऊन, मित्रपरिवार घेऊन घरोघरी जाऊन हात जोडतात, मी तुमचं कल्याण करणार आहे, मलाच निवडून द्या. ते असं म्हणत नाहीत मी श्रीमंत आहे. हां, 45 सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा ही माणसं गावोगाव आणि घरोघर फिरताना दिसतात. त्यांनी जर घरीच बसलो, वाड्यावर बसवा आणि मला राजा करा, आता वाड्यावरचे दिवस संपलेले आहेत. तुम्हाला लोकांच्या घरोघरी जावं लागेल, लोक तुमच्याकडे येणार नाहीत. त्यासाठी तुमच्यातला अहंकार तुम्हाला बाजूला ठेवावा लागेल. तुमच्यामधलं लोक काय म्हणतील हे भय तुम्हाला काय म्हणतील. तुम्ही एखादी वस्तू तयार करून निघालात आणि तर काय म्हणतील अशी चर्चा आमची चालली. तर मग तिला मी काही गोष्टी सांगितल्या जे सगळ्यांना लागू पडतीलच काही प्रमाणात. तर मी म्हटलं, तुम्ही सोशल मीडिया पाहत नाही का? तुम्हाला संपर्काची माध्यमं माहीत नाही का? हो, रील पाहते म्हणे, रील रील हां, रील पाहते, सिरियल पाहते. असं सिरियल पाहू नका, तर तुम्ही असं काही काम करा, तुमच्यावर सिरियल निघेल, तुमच्यावर लोक रील तयार करतील. तर मी सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही तुमच्या यूट्यूबचं अकाउंट तयार करू शकता की आणि सांगू शकता लोकांना की मी ह्या वस्तू तयार करते, ह्या तुम्ही घ्या, स्वस्त दरात आहे, लोक संपर्क करतील. आणि ते कसं शिवावं कपडे किंवा ती वस्तू कशी निर्माण करावी हे जर तुम्ही सांगू शकला तरी लोक फॉलोअर तयार होतात आणि यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवता येतात. एक आजी आहे, तुम्ही सोशल मीडियावर बघा की ती मटण कसं तयार करायचं शिकवती, मटण तयार करायचं दाखवती, कोणी स्वयंपाक करायचं दाखवतात, त्याच्यातूनही त्यांना पैसे मिळतात. लक्षात आलं? तुमच्याकडं जर ती वस्तू तयार करण्याचं कौशल्य असेल किंवा एखादा पदार्थ तयार करण्याचं कौशल्य असेल, ते लोकांना स्वयंपाक कसा करावा, हे अमुक कसं करावं, तमुक कसं करावं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वरून पैसे कमवू शकता. तर मी माध्यमात ते सांगणारच आहे, हळूहळू तुमच्याकडे समोर येतील ते. तुम्हाला काही विनोद सांगता आले, विनोदाला खूप मागणी आहे. तुम्ही विनोद जरी सांगून यूट्यूबच्या माध्यमातून किंवा वेगवेगळे जे माध्यम आहे ते यूट्यूब जो विनोद लिहून लोकांकडे पाठवा, आता रोज विनोद कुठला तयार करावा असं काही जणाला वाटेल, तर लोकांचेच विनोद घ्यायचे आणि त्यात तुम्ही मी ऐकलेला, मी वाचलेला यांचा ना सांगा ना तुम्ही, लोक काय म्हणतील? काहीच म्हणत नसतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जाहिरात करावी लागेल या माध्यमातून. आता काही जणाला असे वाटते की मी जाहिरात का करू? नाही, माझ्याकडं आहे पण मला सांगायला लाज वाटते. आणि दारिद्र्यात राहायला लाज वाटत ना का? पैसे कमवायला लाज वाटत ते, मग पैसे मागायला कशी लाज वाटत नाही? मित्र, चोरी आणि सिंदळकी या गोष्टी जर बाजूला सोडल्या तर काही दुसऱ्या गोष्टीला लाजायची गरज नाही. ज्याच्यातून आपण इतरांचं नुकसान करत नसू तर लाजायची काही गरज नाही. तर मी तुम्हाला जाहिराती करून तुम्हाला पैसे, तुमच्याला जर बोलण्याचं स्किल असेल तर तुम्ही दुसऱ्याच्या वस्तूचं, दुसऱ्यांना असं वाटत असेल की ह्या वस्तूची तुम्ही जाहिरात करा, ती जाहिरात करूनही श्रीमंत होऊ शकता तुम्हाला. आता आपल्या वस्तूविषयीची तुम्ही जाहिरात करू शकता. तुम्ही शिका. तुमच्यामध्ये जर संकोच वाटत असेल ना, रामदेव बाबा स्वामी रामदेव बाबा आपल्या वस्तूच्या ची जाहिरात रोज करतात आणि त्यांना काही वाटत नाही. असं कसं तुम्ही कसं म्हणा? सचिन तेंडुलकरजी भारतरत्न मिळाले, ते जसं जाहिरात करतात. सिनेमासृष्टीचा बादशाह म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो अमिताभ बच्चन साहेब जाहिरात करतात. तर मग जाहिरात करायला लाजलात तर तुम्हाला तुमच्या वस्तूची जाहिरात, तुम्हाला काही जण पिकवायला लाजत नाहीत पण विकायला लाजतात. आपल्या शेतातला माल, आपण निर्माण केलेला माल लोकांपर्यंत नेण्यासाठी काही जणाला लाज वाटते. लाज वाटायची काहीच कारण नाही. तुम्ही एखादी गोष्ट लपून लपून करण्यापेक्षा <clears throat> ती गोष्ट जर तुम्ही जाहीर केला तर तुमची एक आयडेंटिटी तयार होते की याच्याकडे या गोष्टी मिळतात. लोक तुम्हाला गरज पडली की फोन करून घेऊन जातात. त्यामुळे तुम्ही लाजायचं काही कारण नाही. तुम्ही सोशल मीडियाबद्दल मी सांगत होतो, तर तुम्ही व्हॉट्सअपचा उपयोग करू शकता. तुमचे एक महिला आहे की आपल्या रोज साड्या विकती, काही वेगवेगळे साहित्य विकती, आपल्या सोशल मीडियावर, मग व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवते. आणि मग स्टेटसवर ठेवल्या की काम झाल्यानंतर आणि आरामात बसून काही जण ते बघतात. बघल्यानंतर हां, ही आवडली साडी, हे अलंकार आवडला, मेसेज पाठव, मला पाहिजे. आता ती साडी तिला 50-60% सूटनं मिळते, ती किमतीनं देते, तर त्याच्यावरून तिला बरेचसे पैसे मिळतात. अशा अनेक काही महिला आहेत. तर मी तो दुसरं सांगतो, तुम्ही ब्लॉग लेखन करू शकता. तुम्हाला लेखनाचं कौशल्य असेल आणि आता काही AIचा वापर करून तर तुम्ही या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही जे बोलाल ते टाईप होते आता. ते त्याचं थोडंसं करेक्शन करून घ्यायचं शिका, एडिटमध्ये जाऊन शिकला तर तुमचं जे काही आहे लेख, तुमचं जे काही सांगायचं आहे ते जगासमोर नेऊ शकता. त्याच्यावर तुम्ही मग नेत असताना तुमचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा, तुमचं जे म्हणणं आहे ते टाका, तुमचा मोबाईल टाका, तुमचा ईमेल टाका, इंस्टाग्रामचं लिंक टाका, तिथं फेसबुकची लिंक टाका आणि ते सगळं मॅटर तुम्ही लिहून लोकांसमोर न्या. लोकांना जर तुम्ही आवडलात, लोक तुम्हाला सर्च करतात, त्याच्यातून तुमचे फॉलोअर्स वाढतात. जितका डाटा मोठा तितका माणूस मोठा, अशी आता आजची अशी परिस्थिती आहे. तुम्ही टेलिग्राम ग्रुप तयार करू शकता, टेलिग्राम चॅनल तयार करू शकता. या माध्यमातूनही तुम्हाला डाटा मिळवता येतो, लोकांपर्यंत जाता येते. तुम्ही जितके अधिक लोकांपर्यंत जाल तितके लोक तुमच्याकडे <clears throat> जरी आले नाही तर त्यापेक्षा सुरुवातीला कमी आले तरी त्यानंतर मात्र जास्त यायला लागतात. कारण तुमची उपयोगिता तुम्हाला मात्र वाढवावी लागेल. तुम्ही उपयुक्त बनलं पाहिजे. तुमची उपयोगिता केवढी, तुमचे महत्त्व केवढं, तर तुम्ही उपयुक्त बनाल तेवढं. तुम्ही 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 जगाची गरज बनलात की तुमच्या अनेक गरजा संपून जातात. मग तुम्हाला गरजाच काही गरजापूर्तीसाठी जे वनवन भटकावं लागत आहे ना, ते संपते. त्यामुळे तुम्हाला जगाची गरज बनावीच लागेल, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. मी वस्तू निर्मितीबद्दल सांगत होतो. वेगवेगळ्या कौशल्य तुम्हाला काय काय एकतरी कौशल्य आपल्याला साध्य करताच आलं पाहिजे आणि शिकल्याने कौशल्य साध्य होते.
ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. मी व्यापाराबद्दल सांगत होतो. व्यापार म्हणजे काय? दुसऱ्यांनी निर्माण केलेल्या वस्तू विकणे, विकण्यासाठी कौशल्य संपादित करणे. काही जण दुसऱ्यांच्या वस्तू कमी दरात घेतात आणि त्या वस्तूची फक्त जाहिरात करतात आणि माझ्याकडे मिळेल म्हणून सांगतात, लोक त्यांच्याकडून घेऊन जातात, त्यांना सूट मिळते. साधा विषय आहे, लक्षात आलं. तर मित्रो, याचबरोबर नेटवर्क मार्केटिंग, डायरेक्ट सेलिंग हा सुद्धा एक करिअरचा मार्ग आहे. यामध्ये सहभागी होऊन सुद्धा लाखो लोक पैसे कमवत आहेत. मी का कंपनीचा अभ्यास केला, म्हणजे पूर्ण झाला असा माझा दावा नाही, पण काही मर्यादित प्रमाणामध्ये. तर त्याच्यावर लोक खूप पैसे कमवत आहेत. रोजचे 10-10 हजार रुपये कमवणारी माणसं त्याच्यावर आहेत. त्यात ते काय करतात, एक उदाहरण म्हणून सांगतो. युजमी नावाचा एक युजमी, तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन शोधा, युजमी नावाचं एक ॲप आहे. त्या ॲपवर वेगवेगळे प्रोडक्ट्स रिचार्ज करण्याची शोध आणि बिल भरण्याची सुविधा आणि अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर. ते मात्र तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तो तुम्हाला जे काही माहिती आहे ती भरावी लागेल. त्यानंतर मात्र ते तुम्हाला कोणाच्या तरी रेफरलनं त्याच्यामध्ये सहभागी, रेफरल तिथे विचारते आणि ते रेफरल ID विचारल्यानंतर तुम्हाला ते टाकावी लागते. मग ईमेल टाकावा लागतो, इतर काही माहिती आहे त्याच्यामध्ये ते टाकावी लागते. ते टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश करता आणि त्याचा मग इतरांना सांगून पैसे कमवू शकता. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा मोबाईलच्या माध्यमातून, केवळ मोबाईलच्या वापरातून लोक पैसे कमवत आहेत. फक्त मला सांगायचं आहे मित्रांनो की तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमाचा वापर करून पैसे कमवता येतात. तर वेगवेगळ्या स्किलच्या संदर्भात मी पुन्हा अजून तुम्हाला बोलणार आहे.
पण असं घाबरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. आता या सगळ्याच गोष्टी मी इथं सांगणं शक्य नाही, तर मी वेळोवेळी सांगेल. किंवा तुम्हाला जर याविषयी काही या मी जे काही बोललो त्याविषयी तुम्हाला जर अधिक काही माहिती हवी असेल तर माझा मी नंबर देतो तुम्हाला 9767704604. आणि ही माझ्या मार्गदर्शनाची कुठली फीस नाही, कारण काही जणांना असं एक गैरसमज आहे की <coughs> कुठलंही मार्गदर्शन घेण्यासाठी पैसे लागतात. हां, तुम्हाला फोन करण्यापुरते लागतात पैसे, तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज असावं लागतं, पण ते फोन करून मला तुम्ही मार्गदर्शन विचारू शकता. कारण मी माझा एक ग्रंथच आहे ते या विषयावर. तुम्हाला मी या उद्योग, व्यवसाय, व्यापार या समृद्धी उद्योगात उद्योग, व्यापार, वेगवेगळ्या छोटे छोटे उद्योग करून बचत गटाच्या माध्यमातून, आता बचत गटाच्या माध्यमातून हे हजारो स्त्रियांनी आपला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे जगामध्ये. त्याचा अभ्यास केला, बचत गटाची स्थापना करून त्यात एखादी वस्तू तयार करून तुम्ही ते मार्केटमध्ये नेऊन पैसे चांगले कमवू शकता. आता उदाहरण तुम्हाला मी सांगतो की लिज्जत पापड आपण खाल्लेला असेल, ऐकलेलं असेल त्याच्याविषयी. महिला गप्पा मारता मारता निघालेल्या विषयातून ते एवढं आज 40-45 हजारापेक्षा जास्त महिलांना काम ते उद्योग देत आहे. वाती करत बसून घराची वाताहत होत असताना वाती करत बसून कसं करू माय, काय करू माय, या मठात जाऊ काय माय, त्या मठात जाऊ का, इकडले दागा दोरा करू का, त्या महाराजाकडे जाऊ का, या महाराजाकडे जाऊ का, वैभव लक्ष्मीमूर्त करू का, अमुक करू का, तमुक करू का, कोणतं नामस्मरण करू, किती जप करू, याच्यातून आर्थिक प्रश्न सुटत नाहीत. तर आर्थिक प्रश्न सोडण्यासाठी पैसाच मिळवावा लागतो, पैशासाठी हे मार्ग अवलंबावा लागतो. एका महिलेला कर्ज झालेलं होतं आणि मग ती कोणीतरी सांगितलं की कर्जच काय, पापाचे डोंगर नष्ट होतात म्हणले, कोणती समस्या असो जा मठात बस म्हणले आणि मग नामस्मरण करा. मग ती गेली आणि मग पारा करत बसली. पारा म्हणतात ते, पारा येणार असते नाम, देवदत्त दत्त देवदत्त दत्त देवदत्त दत्त देवदत्त दत्त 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 देवदत्ता दत्ता देवदत्ता दत्ता म्हणत बसली, कर्ज कमी होईल म्हणून.
कर्ज काही कमी होत नव्हतं, उलट वाढत होतं व्याज. लोक तिथंही आले मागायला. ती महिला परेशान झाली. ती महाराजाकडे गेली त्या मठातल्या. महाराज चांगले विचाराचे महाराज, वस्तुनिष्ठ विचार करणारे महाराज. त्यांनी सांगितलं, महा बोल माई, काय तुझा प्रश्न आहे? काय नाही महाराज, मला कर्ज झालेलं आहे आणि मला सांगितलं की देवाचं नामस्मरण घेतलं तर सगळेच प्रश्न सुटतात आणि म्हणून मी इथं येऊन दत्त दत्त म्हणत बसले महाराज. महाराजांनी सांगितलं, बाई, ज्या कुलपाला जी चावी येते त्याच कुलपा चावीनं कुलूप निघत असतो. बाई, ज्या कुलपाची चावी, ज्या कुलपाची चावी आहे त्याच चावीने तो कुलूप निघत असतो. तसं तुझा प्रश्न पैशाचा आहे, पैसा मिळवला तरच पैशाचा प्रश्न मिटतो. कारण तू इथं किती नामस्मरण केलीस आणि लाख आणि कोटी नामाचा जप केले आणि मग सावकाराकडे गेलीस, एवढा कोटी नामस्मरण माझ्याकडे केलेलं आहे, हे नामस्मरण घे आणि मला साखरपत्ती दे म्हणलं तरी तो देणार नाही. त्यासाठी तिथे त्याला साखरपत्तीसाठी पैसेच द्यावे लागतात. हां, अशा पद्धतीची जाणीव महाराजांनी करून दिली. तेव्हा महाराज बरोबर आहे महाराज म्हणले. ती रडत रडत घरी आली. दुःखानं माणसाला रडू येते, साहजिक आहे. घरात लेकरं झोपलेले, त्याला लेकरालाही जाणीव करून दिली बेटा, कारण ते रडत होते तेव्हा त्या मुलाने विचारलं त्यांना की आई का रडतेस? या कर्ज बाजारीपणामुळे रडते ते म्हणाले. रडूनही प्रश्न संपत नाहीत, नामस्मरण करून प्रश्न संपत नाहीत, चिंता करून प्रश्न मिटत नाहीत. तर आपल्याला आता पैसे कमावे लागतील. हे तुमचा आळस तुम्ही झटकून द्या, माझी अंधश्रद्धा मी झटकून टाकते आणि आपण पैसे कमवू. त्यांनी पैसे कमवले आणि कर्जमुक्त झाले आणि त्यानंतर नामस्मरणाला परत गेली तेव्हा समाधान वाटलं तिला. आध्यात्मिक प्रगती, नामस्मरण हे मानसिक समाधानासाठी आवश्यक आहे, पण मानसिक समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा तुमचे इकडलं काही समाधान राहील.
लक्षात आलं? इकडल्या प्रश्नानं परेशान आहात आणि तुम्ही तिथं नामस्मरण करत बसला तर कसा काय प्रश्न? एखाद्याचा खून करून जर नामस्मरण करत बसला तर तुम्हाला थोडं समाधान लाभणार आहे. आचरण देखील शुद्ध ठेवावं लागतं, तेव्हा नामस्मरणामध्ये प्रगती होते. या अनेक गोष्टीचा विषय आहे, पण पुन्हा कधीतरी बोलू. मित्र, वास्तविक बोललेलं पाहिजे. आणि प्रश्नांचे तुम्हाला एवढं शेवटी एकच सांगू, तुम्ही प्रश्नापेक्षा उत्तर देणारे व्हा आणि उत्तर देणारी अवस्था ज्याच्याकडे असते त्याच्या जीवनातले अनेक प्रश्न संपलेले असतात. म्हणून तुम्ही उत्तर देणारे व्हा, तुमचे अनेक प्रश्न संपलेले असतील. तर धन्यवाद.